सततच्या पावसामुळे चोपडा तालुक्यात शेतातील आंतरमशागत शेतकऱ्यांना करता येत नव्हती. सततचा पाऊस आणि शेतात ओलावा यामुळे शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढले आहेत. तर अति पावसामुळे पिकांवर रोग व अळीचा प्रादुर्भाव होऊ लागला आहे. पावसाने दोन दिवसांपासून उघडीप दिल्याने शेतकरी राजा आपल्या शेतात आंतरमशागत करण्यासाठी धडपड करताना दिसत आहे. पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव दूर करण्यासाठी फवारणी करीत आहे. तर शेतात तण मोठ्या प्रमाणावर वाढल्याने शेतकऱ्यांना मजूर टंचाईमुळे निंदणी देखील करता येत नाहीये. त्यामुळे शेतकरी तणनाशक फवारणी करत आहेत. या तणनाशकामुळे पिकांवर व जमिनीवर याचा काय परिणाम होणार हे माहीत असताना देखील मजुरांअभावी शेतकऱ्याला तणनाशक फवारणी करावी लागत आहे.
यावर्षी कापूस हे पीक पेरणी करण्यात आलेली.
आणि सतत पाऊस सुरू आहे.
सततच्या पावसामुळे कापूस या पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी व थ्रिप्स या कीटकांचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि शेतकरी अडचणीत सापडलेला असून मजूरवर मिळत नाही
अच्छा. मग मजूर मिळत नाही, त्यासाठी मशागत आंतरमशागत कर
आणि त्यामुळं आंतरमशागतसुद्धा थांबलेली आहे.
थांबलेली आहे. मग आता फवारण्यासाठी काय काय तणनाशक मारतायत?
हो, फवारणीसाठी तण तणांचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे त्यावर तणनाशक हे मारण्यात येत आहे.
हां. मजूर मिळत नाही त्यामुळे.
हो,
अच्छा. दादा, मग हे जे तणनाशक मारतायत त्याचा काय पिकांवर काही परिणाम होत असेल ना?
त्याचा पिकांवर परिणाम होईल आणि परत जमिनीवर सुद्धा कडकपणा होण्याचा शक्यता आहे.
तरी देखील आपण तणनाशक
हो, तरी तर तरी देखील आम्ही तणनाशक मारतोय.
मजूर अभावी.
हो, मजुराअभावी.
अच्छा. किती आपलं हे क्षेत्र?
Loknayak news.